जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती एक सासू होती आणि एक त्याची सून होती ते दोघे राहत होते मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे रात्री किंवा सकाळीची घटना आहे त्यांनी सुनने सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलिसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झाला बॉडी पोस्टमॉर्टम साठी गेलेली आहे आरोपीची तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची आरोपी पण भेटणार कशा पद्धतीने मारले त्यांच्या प्रेमा फेसी हेड इंजरी दिसत आहे डोक्यावर मार आहे बाकी डिटेल मध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज डेथ काय टुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाहीये फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता इथ इथे जे आहे त्याचं नाव काय आणि संशेजती आहे आहे त्याच तिचं नाव आहे सविता शिंगारे आणि तिची सून आहे प्रतीक्षा शिंगारे ते डाऊटफुल आहे सध्या त्याच्या मागे आपली टीम आहे हा घरी कॅमेरेज आहे ते आपण आता हस्तगत केलेले आहे फुटेजेस त्याच्या डिटेल मध्ये बघण्यास सुरू आहे किरायने ती कोणाला कोणाला ताब्यात नाही घेतल्या ती जी डाउटफुल आहे तिची मागे टीम आहे एलसीबी ची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिचे मागे आहे आपण लवकर अरेस्ट करणार आता फक्त प्रायमाफेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे सगळ्या डिटेल आपण हळूहळू बघू